गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या तरी बस सकाळचं वाजल्या 7:30 वाजल्या. तर आता उठल्या मस्त अंग धुवून झालेला, तर जायचा आपल्याला दवाखान्यामध्ये. आईचा दुखतं ना कान, त्याचा ते रिपोर्ट थोडं काढायचं म्हणून आईला घेऊन जायचं आपल्याला दवाखान्यामध्ये. तर आता उठल्या मस्त, तर सकाळी सकाळी बघा मस्त कबूतर आलेली आहेत. आणि या साईडला आपला दिना मामा पण आलेला. बरं आहे ना?
दारू बिरू मारू बारे मोकला.
हा सांगू नको कोणाला.
आतेच की भैया.
चला झाला ही गाडी येली.
गाडी गेली.
चला हिला घेऊन जाऊ सर. धुली का बघ पहिले, नाही धुली नसेल. आव आव उ.
मला वर पटकन फई पान टाक.
चल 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 आम्हाला जायचा.
मागे टाकली पाणी.
धुले.
मागे धुली पुरुषात व्हायची.
कसा वाटला मग आवरले ठेवून?
कुठे यायला परत यायला
ना फुला बेला मार्केटला.
आवरा नाही.
मार्केटला आवडावी.
मग 7:30 निघलो दिशा.
होता का मग?
होता थोडा थोडा.
हा.
होता थोडा थोडा. थोडा नाही लगेच तेवढा.
जा म्हणलं असं बाईनी. हा.
थोडा नाही, जास्त म्हणला.
वाव बी होती.
तर माहित नाही, चला बाहेर गेली.
<laughs> कशी विचारता बा. चला
जाऊ दे धुवायची, बाकी उद्या धुईन चल मी. बाकी.
चला पोहोचलो दुकानामध्ये. थोडाफार मावरा होता तो लावून घेतलेला. तर आता कबूतर हिला इथं पार्किंगला लावले. बरं मोठी गाडी नको, कुठे घेऊन जाता. चला सकाळ चलो पहिले पेट्रोल पंपावर बरोबर गाडी फुल करू आणि मग पुढं जायला निघू. सकाळचा नजारा सुंदर, अति सुंदर. चला पोचलो कस्तुरी प्लाझामध्ये. आता जाऊ दवाखान्यामध्ये ना रिपोर्ट काढून जाऊ. चला आमच्या इकडं फेमस बोलला तर कस्तुरी प्लाझा. कुठला बी काम असो इथं 100% होतं. चला या चहा प्यायला या.
चला जायला निघता. आणि इथं ह क प्रसाद ऑर्थोपेडिक सेंटर. हे बघा, ये भेटते. चल. आई पोचली कुठं? चंद्रहान स्नॅक्स मध्ये. पोली भाजी केंद्र, वेगवेगळ्या प्रकारची भाजी इथं बनवून भेटतं. जशी पाहिजे तशी भाजी इथं. आई गेले हाणाला, आईला पाहिजे नाश्त्याला भाजी मस्त. त्यावर लवकर चालू ना झाला वाटतं अजून. सोलकाडी, सोलकाडी एक नंबर लागतं. मी पिलेली आहे म्हणू शकता, जाम भारी लागतं सोलकाडी. हे बघा, फक्त पनीर आज. अजून सकाळचं 8:30 वाजल्या म्हणून काही नाही. 11-12 वाजता ना तर 1 वाजता आला ना, वेगवेगळ्या प्रकारची भाजी असतं. खायला ते जाम भारी लागतं, चव एक नंबर आहे, म्हणून आईला आवडतं. आई इथं निघाला इथं लगेच.
कारली ना काहीतरी असते ते.
हा.
कारली काहीतरी असते.
हा, आईला स्पेशल कारल्याची भाजी पाहिजे होती, त्यासाठी आमची स्पेशल, पण नाही भेटली सध्या. नेक्स्ट टाइम वर नक्की या.
तेच पाहिजे का? जास्त नको.
चला घेतलेला. इकडं पिशव्या देत नाही ना त्याच्या मुला. चला
लाव.
ते आता पहिले बरं नाश्ता करून जाऊ या साईडला. क तो बोलतो ना रे याला पनीर.
पनीर.
या मस्त नाश्ता करू. या चपाती आणल्या सा, तर मस्त नाश्ता करून जिता या.
मला कारल्याची भाजी नाही भेटली, मेन कारल्या भाजी गेलो.
कारल हा ती नाही भेटली
हा.
ते दिवशी खालती म्हणून लय भारी लागली का.
हा. हा, चार वाजता डोंबिवलीला कारल्याची भाजी पहिल्या.
हा हा मस्त पनीर आणि के सनत सनत वाटाणा, पनीर वाटाणा, पनीर वाटाणा. कलिंगड खायला या. कलिंगड बघा किती लाल आहे. आता गरमीचे बोलल्यावर थंडा थंडा खायचा म्हणजे कलिंगड. वा मस्त खाप बघा, खाप बघा कशी निघली. एक खाप 5 रुपयाला. या लवकर लवकर.
5 रुपयाला?
मा
कोण 5 रुपयाला खात ते?
नाही गे मग कितीला?
10 रुपये घेता बाबा.
अरे बाबा, मेहनत पण लय या गोष्टीला. पुरं 4 महिने जाता नेन तवा तो असा भेटता आपल्याला. लाल भराक कलिंगड. त्याच्या साईडला मीठ बघ, मीठ पण आणलेला. मस्त खाऊन जिता आता थंडा थंडा कुल कुल. या कलिंगड खायला या मस्त.
लय गोर.
गोर. चला या पोचलो किचन मध्ये. दुपारचं वाजलं 3:30 वाजले, तर मस्त गरमागरम चाय पिऊन लगेच जायला निघू. बस लय कमी झाला.
या मस्त गरमागरम चहा प्यायला या. तो घेतल्या आज गाठी घेतल्या आणि टाइम बघ किती झाला, किती वाजले, 3:45 वाजायला आले. या मस्त पिताना लगेच जायला निघता. चला जायला निघता. त्याचे पहिले तुम्हाला दाखवता. ही बघा जास्वंदी, सफेद जास्वंदी आहे. फुल बघा किती मस्त, सुंदर, अति सुंदर. यापेक्षा जास्ती झूम होत नाही. थांब रे, हलू नकोस, लय भारी दिसतान. यो कुठला त्यांना म्हणा माहीत, पण मस्त आहे. दिसायला पण सुंदर आहे बघा. सुगंध नाही येत याला. किती मस्त वाटतं अशी झाडावर. वापस ते साईडला काजू ओल्यान, काजू पाहिजे असतील तर कोणाला या न्यायला. अजून 7-8 दिवसांनी एकदम भरून येईन काजू. तर पहिले ह्यो जास्वंदीचा होता. काय झाला, ही वेल आहे कसली तरी, त्याला घेरले ते वेलीने. येतील आता याला पण कल्या आल्या, म्हणजे याला फुलं येतील. याला 12ही महिने येतात, पण ह्यो अजून 2 वर्षे झाली तवराच आहे. जास्ती काही मोठा काही होणार आहे. असती असती थोडा थोडा इथपर्यंत झाले, एकदम कमी मोठा होता ना. यो लय मोठा झाला, पण कसना मोठा झाला बघा, इथपर्यंत झाला. सगळा फुलांनी भरलेला आहे. चला आता जायला निघता. चला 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 चला. हा, पोचलो दुकानामध्ये ना. इकडं बघा, तू लवकर कणाला आली?
अरे मला झोप ना आली म्हणून इथं.
का झोप येत नाही?
मला झोपच येत नाही.
सांगू नको कोणाला.
नाही.
चला या. पहिले आता मस्त मावरा लावून जाऊ. टाईम अजून काहीच लावायचं नाही, येऊन फक्त इथं बसा जा, काहीच काम नाही. मावरा लावायला तर अजून टाईम आहे. त्याच्या पहिले किशोरीने शिंगा उकरल्या, त्या शिंगा आणायच्या आहेत. बरेच दिवस झाले शिंगा खाल्या नव्हत्या आईने. आईला कशी जरा माहिती आहे ना, जर चटपटा खायची सवय म्हणून.
शिंगा खायच्या नाही काय?
खायच्या ना रोज रोज के.
रोज रोज आल्या का रे?
मा चला चाललो आता.
आपल्या गावठी भेटल्या का म्हणून.
हा आणल्या का? काय बाबा, काय करा मग, येणंच होत वाटतं. शिंगा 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 शिंगा, वा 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 वा, वालाच्या शिंगा, वा, सुगंध तर लय भारी येतं. चला ते घेऊन जाता सगळे. हा आणलेला आणलेला, जे खोल लवकर चल. हो जाम जोराची भूक लागली, लवकर चला. जायला निघलो, जायचा दवाखान्यात, बाबूला घेऊन जायचा. चाललो आता बाबूला घेऊन. ती आई आहे, ती मालिशवाली आहे, बाबूची मालिश करायला येतं. ये साईडून, ये साईडून कोण ये, असती असती. चला आता जायला निघता.
चलो.